नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
अकरा नंबरचा प्रश्न बघा, जर तीन रेषा व त्यांची एक छेदिका दिली असेल तर संगत कोनांच्या किती जोड्या मिळतात? आता इथे त्यांनी पर्याय क्रमांक दिलेले आहेत, त्यातला पर्याय क्रमांक तीन आहे. आता इथे बघा, ह्या तीन समांतर रेषा त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत आणि त्यांची छेदिका दिली आहे, तर त्यांनी आपल्याला संगत कोनांच्या किती जोड्या मिळतील हे विचारलेले आहे. आता इथे या संगत कोनांच्या सगळ्या जोड्या लिहिलेल्या आहेत, त्यानुसार आपल्याला त्या बारा मिळालेल्या आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक आहे तीन. प्रश्न क्रमांक बारा बघा, दोन समांतर रेषांना एक छेदिका छेदत असेल तर खालीलपैकी सत्यविधान कोणते? आता संगत कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोन एकरूप असतात, संगत कोन पूरक असतात, संगत कोन पूरक नसतात, ते सारख्या मापाचे असतात, आंतरकोन पूरक असतात आणि व्युत्क्रम कोनांच्या प्रत्येक जोडीतील कोन एकरूप असतात. अशी जी चार पर्याय दिलेले आहेत त्यातला तिसरा पर्याय काय आहे, बरोबर आहे. हा पर्याय क्रमांक तेरा बघा, सोबतच्या आकृतीत रेषा ए बी आणि समांतर ही समांतर रेषा कुणाला आहे, सी डीला आहे आणि पी क्यू त्यांची छेदिका आहे. आता हा जो पी किरण पी एक्स आहे तो काय आहे, या पी कोनाचा दुभाजक आहे आणि हा क्यू एक्स आहे तो कोणाचा, या क्यू कोनाचा दुभाजक आहे. तर त्यांनी विचारले पी एक्स क्यू म्हणजे हा जो कोन आहे एक्स याचं माप त्यांनी विचारलेलं आहे. आता इथे जर तुम्ही नीट अभ्यास केला, हा इथे त्रिकोण तयार झालेला आहे. आता हा कोन, हा कोन आणि हा कोन या तिघांच्या मापाची बेरीज किती असणार आहे, एकशे ऐंशी अंश असणार आहे. मग जेव्हा आता इथे आता त्याचं एक्सप्लेनेशन बघा कसं आहे, रेषा ए बी समांतर रेषा सी डी आणि पी क्यू त्यांची छेदिका आहे आपल्याला दिलेलं आहे प्रश्नामध्ये. मग आता कोन पी क्यू डी जो आहे, पी क्यू डी म्हणजे हा जो क्यू डी क्यू कोन आहे तो कसा आहे, अधिक Q P A Q P A ते कसे आहेत? आंतरकोन आहेत, त्यामुळे त्यांच्या मापांची बेरीज किती असणार आहे? या दोन कोनांच्या एकशे ऐंशी अंश असणार आहे, कारण ते दे दोन रेषांच्या मध्ये. मग आता हा जो कोन एक छेद दोन कोन पी क्यू डी, एक छेद दोन का म्हटलंय तर ह्याच्यातनं ही छेदिका गेलेली आहे, म्हणून एक छेद दोन पी क्यू डी अधिक क्यू पी ए एक छेद दोन आणि एकशे ऐंशी गुणिले एक छेद दोन म्हणजे एकशे ऐंशीचे छेद एकशे ऐंशी गुणिले एक छेद दोन केलेले आहे, म्हणजे हे निम्मे निम्मे आहेत की नाही. मग आता हा पी एम किरण आणि हा क्यू एन किरण हे काय आहेत? हे दुभाजक आहेत पी आणि क्यू कोनाचे. म्हणून मग आता हा पी क्यू एक्स बरोबर अधिक क्यू पी एक्स बरोबर किती आहे? नव्वद अंश आहे. मग आता इथे कोन पी क्यू एक्स म्हणजे इथे बघा आता हा पी क्यू एक्स अधिक क्यू पी एक्स अधिक पी एक्स क्यू, कारण हे तीन कोण कसं आहेत, हा त्रिकोणाचे म्हणजे त्रिकोणाचा उरलेला कोन आहे की नाही हा, म्हणून मग या तीन कोणांच्या मापांची बेरीज किती असणार आहे? एकशे ऐंशी अंश असणार आहे. त्याच्यामध्ये ह्या किमती ठेवल्या आणि मग आपल्याला कोन पी एक्स क्यूची किंमत मिळाली नव्वद अंश, म्हणजे इथे पर्याय क्रमांक किती आला? तीन. क्रमांक चौदा, सोबतच्या आकृतीत रेषा ए बी समांतर रेषा सी डी असून आकृतीमध्ये चारही कोनांचे दुभाजक दाखवलेले आहेत. आता दिलेल्या माहितीच्या आधारे पी चौकोन पी एक्स क्यू वाय हा कोणत्या प्रकारचा चौकोन आहे हे काढायचे. मग आता हा इथे हा पी कोनाचा दुभाजक काय आहे? पी एक्स आहे, क्यूचा क्यू एक्स आहे. त्याचप्रमाणे ही छेदिकेमुळे काय झालेलं आहे, हा पण काय आहे क्यूच कोन आहे, पण ह्या क्यूचा हा इकडे काय आहे छेद क्यू एक्स आणि हा पी वाय. तर मग आता इथे काय आहे, हे कसे कोन तयार होत आहेत? हे आंतरकोन तयार होत आहेत, हे रेषीय जोडीतले पण कोन तयार होत आहेत, हा आणि हा, हा रेषीय जोडीतला कोन तयार होतोय. त्याच्यानंतर त्रिकोणातला उरलेला कोन तयार होतोय, हा जर असा हा त्रिकोण धरला तर पी एक्स क्यू आणि पी वाय क्यू. आणि मग आणि हे चारही कोन कसे येत आहेत? काटकोन येत आहेत, म्हणून हा काय आहे? काटकोन चौकोन. याचा पर्याय क्रमांक आहे चार. आता इथे प्रश्न क्रमांक पंधरा बघा काय आहे.
सोबतच्या आकृतीत रेषा ए बी समांतर रेषा सी डी असून पी क्यू ही काय आहे, त्यांची छेदिका आहे. तर हा क्यू एक्स जी रेषा आहे ती लंब कुणाला आहे, ह्या सी डी रेषेला लंब आहे. म्हणून हा त्यांनी प्रश्न काय विचारला आहे, मापकोन ए पी क्यू म्हणजे हा जो पी कोन आहे बरोबर चाळीस अंश दिला आहे, तर पी क्यू एक्स काढा. पी क्यू आणि हा एक्स म्हणजे हा कोन काढायचा आहे आपल्याला. मग आता हा Q sorry X Q C किती आहे, नव्वद अंश, कारण हे बघा हा लंब आहे त्याच्यामुळे किती हा तया किती मापाचा असणार आहे, हा नव्वद मापाचा असणार आहे. म्हणून एक्स क्यू सी बरोबर नव्वद अंश, मग एक्स क्यू डी बरोबर पण किती नव्वदच अंश, कारण हा नव्वद तर हा पण नव्वद. मग आता पी ही काय आहे रेषा मापकोन एक्स क्यू डीची छेदिका आहे, बरोबर की नाही. आणि छेदलं आहे की नाही ह्या कोणाला, क्यू कोणाला तिने छेदलेलं आहे, म्हणून ए पी क्यू, म्हणून मापकोन ए पी क्यू बरोबर चाळीस अंश, कारण व्युत्क्रम हे दिलेलं आहे आपल्याला प्रश्नातच. आणि पी क्यू डी हा पण चाळीस येणार, कारण तो व्युत्क्रम कोन इथे बघा हा हा चाळीस तर मग हा पण किती येणार, चाळीस अंश येणार. मग आता इथे हा जो एक्स क्यू डी म्हणजे हे जे पूर्ण दोन, आता हे छेदिकेमुळे काय झालेले आहे ते दोन भाग झाले आहेत, मग त्यांची जर बेरीज केली तर ती किती येते, नव्वद अंश येते. म्हणून मग एक्स क्यू पी आणि पी क्यू डी ह्या दोन कोनांची जर बेरीज केली तर ती येते एक्स अधिक चाळीस. म्हणून मग ते पुढे सोडवलेलं आहे आपण, आणि मग त्यानुसार आपल्याला एक्सची किंमत मिळते पन्नास, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पन्नास, पर्याय क्रमांक चार.